नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, छोट्या पडद्यावरील आई कुठे काय करते ही मालिका प्रचंड लोकप्रिय आहे. स्टार प्रवाहवरील आई कुठे काय करते ही मालिका घराघरात लोकप्रिय होती. या मालिकेतील प्रत्येक पात्राने प्रेक्षकांच्या मनात एक वेगळं स्थान निर्माण केलं होतं. अरुंधती, अनिरुद्ध, संजना, आप्पा, ईशा या सगळ्या पात्रांनी अल्पावधीतच घराघरात पसंती मिळवली होती. आई कुठे काय करते मध्ये अनघा हे पात्र अभिनेत्री अश्विनी महागंडेने साकारलं होतं. मालिका संपल्यावर सहा महिने उलटून गेले असले तरीही आजही प्रेक्षक अश्विनीला अनघा म्हणूनच ओळखतात. प्रेक्षकांची ही लाडकी अभिनेत्री आता नव्या रूपात पुन्हा एकदा टेलिव्हिजनवर झळकण्यासाठी सज्ज झाली आहे. अश्विनी महागंडेने स्टार प्रवाहच्या लोकप्रिय मालिकेत एंट्री घेतली आहे. या मालिकेचं नाव आहे घरोघरी मातीच्या चुली. रेश्मा शिंदे आणि सुमित पुसावळे यांची प्रमुख भूमिका असलेली घरोघरी मातीच्या चुली ही मालिका रोज संध्याकाळी साडेसात वाजता वाहिनीवर प्रसारित केली जाते. आता या मालिकेत अश्विनी महागंडे माया हे पात्र साकारणार आहे. अश्विनी साकारत असलेल्या माया या भूमिकेचा लुक खूपच हटके आहे. साधा ड्रेस, केसांची वेणी, डोळ्याला मोठा चष्मा या मायाच्या लुकमधील फोटो अश्विनीने सोशल मीडियावर शेअर केले आहे आणि तिला पुन्हा छोट्या पडद्यावर पाहण्यासाठी प्रेक्षकही अत्यंत आतुरतेने तिची वाट पाहत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आई कुठे काय करते फेम आई कुठे काय करते मालिकेतील अनघा आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.